नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अब्दुल लाट येथील चैतन्य पब्लिक स्कूल येथे नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून, तसेच या शिबिरासाठी nanda deep नेत्रालयाचे डॉक्टर रिपन मैटी यांचे मुख्याध्यापक शरद काळे सर यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करून या शिबिराची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी तिसरी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी डोळे विषयक समस्येवरील सर्व उपचारात्मक सल्ले व मार्गदर्शन देण्यात आले. यावेळी प्रशालेचे सर्व अध्यापक, अध्यापिका यांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले व हे शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी डॉक्टर रिपन मैटी यांचेसह आशुतोष उत्तुरे, जुबीर ताजपूर, आयुषा सावंत आदी कर्मचारी, शिक्षक आदी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्याधुनिक मशीनद्वारे या ठिकाणी विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्याचे क्षणचित्रे आपण बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा ताज्या घडामोडीसाठी फक्त शिवराज्य न्यूज.